maratha आरक सॉरी maratha समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. दोन्ही सभागृहामध्ये त्याबाबतचा आता ठराव संमत झालेला आहे आणि आजपासून maratha समाजाला दहा टक्के आरक्षण सरकारने दिलेलं आहे. आणि या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत काही maratha आंदोलक आहेत जे antarwali सराटीमध्ये आलेले आहेत आणि manoj jarange पाटलांची सुद्धा काही वेळापूर्वी प्रेस सुद्धा झालेली आहे. सरकारने दहा टक्के आरक्षण देऊ केलेलं आहे, दोन्ही सभागृहामध्ये त्या संदर्भात आता कायदा झालेला आहे. काय प्रतिक्रिया तुमची?
कारण सरकारनं आम्हाला काय केलं होतं की ज्यावेळेस आम्ही वाशीमध्ये होतो त्यावेळेस सरकार आमच्याकडे तीन वाजाला ते जे सगळे सोयऱ्याचा जो कागद घेऊन आले होते, जो अध्यादेश घेतला होता, आणि आज सांगू राहिलं सरकार आम्हाला की हे म्हणजे दहा टक्के वेगळंच आरक्षण देऊ राहिलं. हे सुप्रीम कोर्टात टिकणार आरक्षण नाही ना. कारण जे आम्हाला सगळे सोयऱ्याचा कायदा होता ते आहे ना, ते कायद्याचं स्वरूप त्याला आज द्यायला पाहिजे होतं. फक्त एवढीच मागणी आमची होती आणि सरकार हे भलतंच काही घेऊन येऊ राहिलं आमच्याकडे. म्हणजे याच्यामध्ये आम्हाला म्हणजे असं काय म्हणजे अशी गोची झाल्यासारखी झाली ना आमच्या समाजाची. कारण समाज एक तर असा म्हणजे गोच्यात पडलेला आहे आणि सरकारने या- यावरती काही काही निर्णय व्यवस्थित जे सगळे.
सरकार म्हणते की जे दहा टक्के आरक्षण दिले ते टिकवण्यासाठी आम्ही वाटेल ते प्रयत्न करू, त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया आम्ही सुद्धा पूर्ण केलेली आहे.
जवळपास आम्हाला जे आमची मागणी आहे, जवळपास या पाच ते सहा महिन्यामध्ये पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे आणि ज्या maratha समाजाची मागणीच मुळामध्ये ओबीसी मधून आहे, म्हणजे पन्नास टक्क्याच्या आतून आहे, जे maratha समाज मागणी करताय ते आमचा हक्क आहे आणि maratha समाजाला ते देण्यासाठी तेवढं पात्र सुद्धा आहे. खरं जर आम्हाला वाटलं maratha समाज जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा छत्रपती शिवाजीला मानतो आणि हे एकनाथराव शिंदे maratha समाजाचे आहेत आणि वाशी येथे सर्व maratha समाजाच्या साक्षीनं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि मी maratha समाजाला आरक्षण देतो अशी अधिसूचना काढली, सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली. आम्हा सगळं maratha समाजाला वाटलं होतं की जवळपास हे एकनाथराव शिंदे साहेब maratha समाजाला आज न्याय देतील, पण आज सगळ्या maratha समाजाच्या भावना दुखावले दुखावलेल्या आहेत. खरं जर सांगायचं म्हणलं, तांदूळ शिजला की भात म्हणतात, अंधार झाले की रात्र म्हणतात. ह्या मराठ्याच्या अवलादी असून सुद्धा मराठ्याच्या बाजूने न्याय देण्याला ह्या अवलाद म्हणतात आणि ह्या अवलादीला आम्ही येणाऱ्या काळामध्ये maratha समाज खरंच इतका आक्रमक झालेला आहे. आज जर मनोजदादांनी सांगितलं की आमच्या लेकरासाठी तुम्ही म्हणजे मनोजदादा maratha समाजासाठी maratha समाजाला मायबाप मानतात आणि हा टोटल maratha समाज मनोजदादाला लेकरू मानतो आणि ह्या लेकराला न्याय जर नाही भेटला, या maratha समाजाच्या लेकराला जर न्याय नाही भेटला, आम्ही एकाही आमदाराला किंवा खासदाराला या रस्त्यावर फिरू देणार नाही. या antarwali सराटीमधून आम्ही आज ही शपथ घेतो. जवळपास दहा दिवस झालं आम्ही इथं तळ ठोकून आहे. दहा दिवसामध्ये आम्ही आम्ही इथं दादाच्या समोर बसून अन्न घेतलं, पण दादानी पाण्याच्या कणाला सुद्धा शिवलं नाही किंवा अन्नाच्या कणाला सुद्धा शिवलं नाही. आणि दादाची शपथ आहे, आता इथून पुढे दादानी फक्त सांगावं आणि या मराठ्याच्या लेकरांना करावं. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं दादा इतक्या शांत आणि संयमाने राहिले, पण आता आमच्या संयमाचा बांध फुटलेला आहे, संयमाचा बांध फुटलेला आहे. म्हणून.
सरकार सरकार म्हणतंय की बावीस राज्यांमध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण गेलेलं आहे, त्यामुळे हे पण टिकेल. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्या सगळ्याला मान्यता दिली आहे.
नाही, हे टिकणारच नाही ना. पहिलं पण आपल्याला सोळा टक्के आरक्षण दिलेलं होतं, ते ल- उडून टाकलं. आता हे पण असंच होणार आहे. आम्हाला फक्त सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित पाहिजे होता. त्याच्यासाठी आम्ही आज आशा धरून बसलो होतो की शिंदे साहेब आज काहीतरी आम्हाला निर्णय देतील, पण त्यांनी ही शिवाजी महाराजांची शपथ ही खोटी घेतली. फक्त त्यांचे राजकारण चालावं त्यासाठी त्यांनी ही शपथ घेतलेली. त्याच्यामुळं हे दिलेलं आरक्षण हे पूर्ण मराठा समाजाला एकालाही मान्य नाही. आणि उद्या बारा वाजता जी दादांनी बैठक ठेवलेली त्याला सगळे मराठा समाज इथं जमणार आहे आणि उद्या जो निर्णय दादा करतील तो सगळ्याला मान्य असेल आणि खंबीरपणे मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहील.
सरकारचं म्हणणं आहे ज्या जी अधिसूचना काढलेली आहे त्याच्यावर सहा लाख तक्रारी आल्या आहेत किंवा ज्या हरकती आलेल्या आहेत त्या सगळ्या तपासण्यासाठी वेळ लागेल आणि तो वेळ झाल्यावर आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ.
तुम्हाला काय वेळ पाहिजे? आणखी सहा महिने वेळ दिला ना. आता हरकती आल्यात म्हणून तुम्ही हरकतीचं कारण पुरी करता का? ना हरकती किती आल्या त्याचा तुम्ही प्रश्न उत्तरच दिलेलं नाही ना. नुसतं हरकती आल्या हरकती आल्या, अरे ना का ना हरकती पण आल्यात ना, आम्ही पाठवल्यात ना हरकती, तुम्ही त्या का सांगत नाही? तर मग तुम्हाला आणखीन वेळ कशाला पाहिजे? सहा महिने दिलेत ना. आम्ही तुम्हाला अगोदरच दादानी सांगितलं होतं की काही करा पण कायदा पारित करा, आम्ही हरकती विचारणार नाहीत ना हरकती विचारणार नाहीत. तुम्ही त्याचं आज काय केलं? प्रत्येक जण इथं आशा लावून बसला होता की आम्हाला आज सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित होईल, पण त्या सगळ्या सोयऱ्यावर एकही शब्द तिथं अधिवेशनात उच्चारला गेला नाही, कुणीही म्हटलं नाही.
ते म्हणतात की अधिसूचना जी काढली आहे ती गडबडीत करता येणार नाही, गडबडीत त्या गोष्टी करता येणार नाही, त्यासाठी वेळ लागेल, तो वेळ तुम्ही द्यायला पाहिजे.
नाही, आता दादा म्हणतील वेळ भेटणार नाही. आणि पूर्ण समाजाची दादाला एक विनंती तुमच्या माध्यमातून, आता सरकारला वेळ देण्यात येऊ नये आणि जो दादा उद्या निर्णय घेतील त्याच्या दादा मागे पूर्ण समाज आता पाठी खंबीरपणे पाठीशी आहे त्यांच्या.
आपण जर बघितलं तर असं म्हटलेलं आहे की आता नवीन कायदा आलेला आहे, दहा टक्के आरक्षण द्यायचं मान्य केलेलं आहे, सर्व पक्षीय सगळ्यांनी एकमताने संमत केलेलं आहे. काय तुम्हाला काय म्हणणं आहे, ते आरक्षण तुम्हाला पटतंय का वेगळं आरक्षण तुम्हाला हवं?
मुळातच मनोजदादाची जी मागणी होती ती सगळे सोयऱ्याची बद्दल होती, ती शासनानं अंमलबजावणीच केलेली नाही, कुठंतरी दुसराच मार्ग दाखवलेला आहे. त्याच्यामुळे हा शासनानं पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. आणि उद्या दादांनी पत्रकार परिषद ठेवलेली आहे, ते उद्या दादा सांगतील त्या दिशेने मराठा समाज जाईल आणि पुढचा मार्ग सांगतील त्या पद्धतीने आंदोलनाची दिशा मराठा समाज पूर्णपणे ताकदीने उतरेल.
काय वाटतं की उद्या आता manoj jarange पाटलांनी बैठक बोलवलेली आहे, तिथं ते पुढच्या आंदोलनाचे निर्णय घेणार आहे. आज त्यांनी सलाईन पण काढलेलं आहे, आता ते म्हटले की सलाईन पण घेणार नाही.
मनोज दादा जे ठरवतील ते उद्या सर्वांनाच मान्य करावं लागेल.
तर उद्या आता आपण बघतोय की बैठक बोलवलेली आहे, त्या बैठकीमध्ये पुढचा निर्णय घेणार आहे. काय तुम्हाला वाटतं, काय निर्णय घेतला पाहिजे?
याच्या बाबतीमध्ये या maharashtra राज्याचे मी माजी सरपंच पिंपळगाव ग्रामपंचायत, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर हे जे अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे फक्त त्या मुख्यमंत्र्याला खोटं बोलायला लावत्या आणि त्याच्यानंतरला निवडणुकीसाठी आश्वासन देऊन मोकळं होऊ राहिले आणि त्याच्यानंतर मराठ्याला कुठलंही आरक्षण आता जे दहा टक्के म्हणते ना ते हे सगळं चुकीचं आहे. फक्त निवडणुका खेळासाठी यांचा हा खेळ आहे आणि यांना मराठे नको. आणि देवेंद्र फडणवीसनाच आठ हे अजित पवारना या दोन उपमुख्यमंत्र्यांना हे होऊ दिलं नाही काय आरक्षण. नाही तर आरक्षण देवेंद्र फडणवीसना देश केंद्र सरकार याचं होतं कशाचं भाजप भारतीय जनता पार्टीचं, तर त्यांनी तिथं जर कधी नरेंद्र मोदीला सांगून जर कधी हे केलं असतं तर आरक्षण मिळालं असतं. दुसरा मुद्दा असा आहे की मोदी साहेब महाराष्ट्रात दोन तीन वेळेस येऊन गेले, आल्याच्या नंतरला मराठ्याचं म म्हणलं नाही आणि आरक्षणाचं अ म्हणलं नाही. आता यांना गरज नाही कोणाची मराठ्याची आणि मराठ्याला आरक्षण यांना द्यायचं नाही. फक्त भूलतापा मारायच्या आणि भूलतापा मारून सनी येणारी जी निवडणूक आहे लोकसभेची आणि विधानसभेची ही जिंकून घ्यायची एवढं.
आता अजून काही लोक आहेत, काय वाटतं की तुम्हाला की उद्या काय निर्णय व्हावा? manoj jarange पाटलांनी उद्या बैठक बोलवली बारा वाजता, तुम्ही येणार आहे का त्या बैठकीला? दादांनी आता उपचार घ्यायचं पण ठरवलं की उपचार पण घेणार नाहीये. काय वाटतं, काय केलं पाहिजे त्यांनी उद्या?
मनोज दादांनी उद्याच्याला संपूर्ण maratha समाजाला त्यांच्या मनातील जो आदेश आहे तो त्यांनी सरळ सांगून टाकावा, कारण आपली दोन वेळेस फसवणूक झाली, maratha समाजाची पूर्णपणे फसवणूक झाली. आणि सरकारने जो अध्यादेश काढलाय की सगळ्या सोयऱ्याचा, तो अध्यादेश त्यांनी आजच्या त्यांच्या अधिवेशनामध्ये तो कायदा पारित करून घ्यायला पाहिजे होता, तो पारित नाही केला. सरळ सर्व maratha समाजाची फसवणूक केली आणि आता दादांनी उपोषणाचं हे अस्त्र झाकून ठेवून त्यांनी दुसरं अस्त्र बाहेर काढायला पाहिजे. सर्व maratha आमदार, खासदार, सर्व जे राजकीय पुढारी आणि जे बाकीचे ऑफिस, शासकीय ऑफिस आहेत, कार्यालय आहेत, सगळे बंद करून ठेवायची ताकद मराठ्यामध्ये आहे. फक्त आम्ही दादाच्या आदेशाची वाट पाहतो आणि दादांनी तसा आदेश आम्हाला सर्वांना द्यावा एवढी मी दादाला विनंती करतो.
काही महिलांना विचारलं, दहा टक्के आरक्षण दिले सरकारने, काय वाटतं ते पटतंय का नाही पटत आहे?
नाही पटत आम्हाला. अशा चाळाण्या लावल्या त्यांनी आम्हाला, आज देऊ उद्या देऊ. आज दादाचे आमच्या किती हाल केले, दादाला जागचं उठता येत नाही, दादाला अन्न नाही का पाणी नाही, दादाचे काय हाल आहेत. आज दादानी शेवटी सलान सुद्धा घेतली नाही. आजचा त्याचा कायदा होता, त्यांनी कायदा काही पूर्ण केला नाही. त्याला सहा महिने
सर, सरकार म्हटलं वेगळं, दहा टक्के आरक्षण दिलं आम्ही आता.
दहा टक्क्यांनी आम्हाला काय होणार आहे? दहा टक्के कशाला घ्यायचं आम्हाला? जे आमचे दादा मागत आहेत तेवढ्या मागण्या त्यांनी का नाही भर-, भरपूर केल्या आमच्या. आजवर लोक म्हणले आम्हाला आता देऊ मग देऊ. आमच्या दादाच्या शरीर सगळे देवाला त्यांनी समर्पित केलं स-, maratha समाजासाठी. आणि त्याला काही कायदा हे होत नाही.
तुम्हाला तुम्हाला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे का वेगळं आरक्षण पाहिजे?
आम्हाला ओबीसीतून पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे. आज शिंदे साहेब म्हणले होते देऊ, आज का बदलले शिंदे साहेब? त्याला वाटतं का आज मला खुर्ची आहे, उद्या तुम्ही कधी ना कधी तुमची खुर्ची जाईल म्हणा, तुम्ही मराठ्याकडे येऊ नका. मग मग तुमचे बघा का आठे तुमची ना आमची कशी आहेत.
आम्ही पुरुष तर महागच ठेवू पण महिलाच बघू.
हा, महिला मंडळ आता हा
पुरुष तर महागच ठेवू पण महिलाच बघू.
महिला पुढं आता महिला
महिलाच आता त्यांच्या
आम्हाला नुसतं आमच्या
उतरणार आहेत.
असे जात्यात.
दा- सरांनी हे करावा.
आता सगळ्या महिला उतरणार आहेत आता. हो.
आपण बघितलं तर जे आता जो नोटिफिकेशन आहे, शिंदेंनी स्पष्ट केलं की त्याला वेळ लागेल, सहा लाख सूचना हरकती आलेल्या आहेत, त्या स्क्रुटिनी करायला वेळ लागतो, कायदेशीर प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया देण्यासाठी तुम्ही वेळ द्यावा.
सर, मी काय म्हणतोय, तुम्हाला साडेसहा लाख आमच्या विरुद्ध आलेले आहेत, पण आम्ही पण किती लाख पाठवल्यात याचा विचार.
साडेसात टोटल, म्हणजे त्यात सूचना पण असेल, समर्थन पण असेल.
हो, मी काय म्हणतोय की त्याच्यामध्ये आहे त्याची नोंद घ्या तुम्ही. सगळं असं नाही की ते ओबीसी मधून मिळावं म्हणून आम्ही त्याला विरोध नाही केलेला. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं आहे की ते ओबीसी मध्ये मिळावं. आणि दुसरं सांगतायत की तुम्ही बावन्न टक्क्यामध्ये जे आहे तर ते वर दहा टक्के जे आहे ते कशा पद्धतीने टिकेल, कोणत्या घटनेत आहे? कारण एकशे दोनची ज्यावेळेस दुरुस्ती झाली होती त्यावेळेस हे शासना, maharashtra शासनाला आणि राज्य शासनाला तो अधिकार नाहीये, तो केंद्र सरकारचा आहे. मग तुम्ही आता त्याचा अध्यादेश काढून आणणार आहात का? नाही तर मग तुमची जर असं असेल तर मग एक काम करा, तुम्ही सर्वच मराठा समाजाला कुणबीमध्ये टाका आणि त्याला दहा टक्के वाढवून द्या. तुम्हाला कॅपॅसिटी आहे ना, तो वाढवू शकते म्हणून, तर ते दहा टक्के तिकडे वाढवा ना. टोटल मराठा समाजाला कुणबी म्हणून डिक्लेअर करा तुम्ही. आणि ज्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जसं मुख्यमंत्री साहेबांनी, जसं शरद पवारनं या सगळ्यांनी ज्यावेळेस सर्व जाती टाकल्या होत्या त्याच्यामध्ये काही निष्कर्ष नव्हते टाकलेले. मग आज तुम्हाला निष्कर्ष लागतायत, आज सगळ्या गोष्टी लागतायत, या कुठल्या नियमानं लागतायत?
शिंदेचं म्हणणं आहे की बावीस राज्यांमध्ये पन्नास टक्के वरची कॅप ओलांडलेली आहे आणि ते कायदे टिकलेले, तिथे ते सगळं आरक्षण टिकलेलं आहे.
सर, आम्ही दुसऱ्या राज्यात राहत नाहीत, आम्ही राहतो maharashtraत. maharashtra एक राज्य असं आहे की एका राज्यामध्ये एक जात तीन जागी आहे. विदर्भामध्ये जर गेला तर मराठा कुणबी म्हणे आहे, तिकडे तिरळे आणि बावणे पाटीलच्या नावानं आहे. अजून तुम्ही पश्चिम maharashtraत गेलो तर तिकडे माली पाटील नावानं आहे. फक्त आम्ही एक याच्यामुळे राहिलेलो कारण आम्ही निजाम सरकारच्या याच्यामध्ये होतो आणि आमचं जे स्वातंत्र्य होतं लेट होतं. आणि आजही तुम्ही हैदराबाद जे गॅजेट, दादाचं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट स्वीकारायला पाहिजे कारण त्याच्यात आमचे पुरावे कुणबी म्हणून आहेत. तुम्ही ते स्वीकारणार झाले आणि तुम्ही विनाकारण जे पाहिजे ते नाही दुसरं देत आहेत. ही कुठलं आहे? जर तुम्हाला जर नाही द्यायचं तसं सरळ सांगा ना तुम्ही, आम्ही देऊ शकत नाही, आम्ही देत नाही, आम्ही दुसरी भूमिका घ्यायला तयार आहोत ना. तुम्ही आम्हाला सांगा की आम्ही हे देऊ शकत नाही, आम्ही दुसरी भूमिका द्यायला तयार आहोत ना. तुम्ही आम्हाला काय करताय, थांबा यायलो, थांबा यायलो, थांबा यायलो, आणि नंतर काय देताय तुम्ही? आता काल परवाच्या जसं मोदी साहेबाचं सांगलं होतं, मोदी साहेब आम्हाला आलं की काय करायलेत, चॉकलेट द्यायलेत. आम्ही अजित पवार नाही, आम्ही फडणवीस नाही, आम्ही शिंदे नाही, आम्ही मराठा आहोत साहेब, कुणबी मराठा. चॉकलेट पिकलेटवर आता आम्ही मानणारा नाहीत, आम्ही आम्ही चॉकलेटवर मानणारे नाहीत, हे लक्षात घ्या तुम्ही.
एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांना सुद्धा आवाहन केले की त्यांनी पण या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्यात. त्यांचं त्यांनी सुरुवातीला अभिनंदन पण केले की त्यांच्यामुळे हे सगळा लढा उभा राहिला, आम्ही जे आरक्षणाची प्रोसिजर पूर्ण करू शकलो. त्यांचं असंही म्हणणं आहे की नामांकित संस्था या सगळ्या आधी या सर्वेक्षणामध्ये होत्या आणि त्यांनी जो दिलेला डेटा, जे सर्वेक्षण आहे किंवा त्याचं जे काय म्हणू आपण त्याला, त्याचा जो अहवाल आहे तो आम्ही स्वीकारलेला आहे. त्यामुळे याच्यात कायद्याच्या कसोटीवर टिकेल असं सगळ्या गोष्टी बघूनच आम्ही या सगळ्या गोष्टी केल्या.
हो ना, मग दादा जसं सांगतायत आमचं हैदराबादचं ते घ्या ना मग तुम्ही.
तुम ज्याला तुम्हाला जे लागतंय ते तुम्ही आता आम्ही तुम्हाला सांगायलो आलू घ्या, तुम्ही आम्हाला चिकू द्यायले. आम्ही जे सांगलं ते घ्या ना. आमची मागणी काय आहे ते घ्या. तुम्ही जे नको ते विकायचं नका काढू आम्हाला. आम्ही स्वतः पिकवणारे आहोत. कुणबी म्हणजे स्वतः पिकवणारे. आणि तुम्ही म्हणतायत हे घ्या ते घ्या, ते काय हे होय काय? म्हणजे तुमचं हे कुठला नियम होय काय होय, ते नियम तर लागू द्या आम्हाला कळायला. शासनाचं तुमचाच नियम आहे पन्नासच्या वरी टिकत नाही, बरोबर आहे. मग पन्नासच्या वरी टिकत नाही तर हे कसं टिकल हे आम्हाला समजून सांगा. तुम्ही आम्ही मागणी करायलो तुम्हाला सगळ्या सोयऱ्यामध्ये द्या, कुणबीचं द्या, नाही तर तुम्ही द्यायला एक आणि दाखवायला दुसरंच करायला.
काय आता वाटतं पुढची काय भूमिका असणार आहे? कारण जरांगे पाटलांनी उद्या बैठक पण बोलवली बारा वाजता आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ते ठरवणार आहेत. काय वाटतं तुम्ही काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने आंदोलन पुढे नेलं पाहिजे?
जरांगे पाटील जे म्हणतील ते अंतिम शब्द राहील. आम्ही फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहतोय उद्या बारा वाजेपर्यंत, आणि त्याच्या पुढं दादा जे म्हणतील ते आम्ही मागचा पुढचा विचार न करता आम्ही ती भूमिका घ्यायला तयार आहे.
तर खरं तर आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. बऱ्याच लोकांनी याच्यावर प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे मागतोय कुणबीतलं आरक्षण तेच आम्हाला द्यावं, स्वतंत्र आरक्षण ते टिकेल की नाही याच्याबद्दल साशंकता आहे, कारण याआधी सुद्धा अनेक वेळा असं आरक्षण दिलेलं आहे पण ते कोर्टात टिकलेलं नाहीये. त्यामुळे आम्ही जी मागणी करतोय कुणबीतल्या आरक्षणाची, जे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे तोच पारित करावा आणि तो झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. उद्या खरं तर जरांगे पाटलांनी दुपारी बारा वाजता एक बैठक सुद्धा बोलवली आणि त्याच्यामध्ये ते त्यांची पुढची भूमिका सुद्धा स्पष्ट करणार आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीमध्ये नेमकं काय होत आहे, या आंदोलनाची दिशा पुढची कशी असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाणसह राहुल गायकवाड, antarwali sarati, Mumbai Tak.